जालना-नांदेड समृद्धी महामार्गाला 5 पट मोबदला द्या, शेतकऱ्यांची मागणी. जालना-नांदेड समृद्धी महामार्गाला 5 पट मोबदला द्या, अशी मागणी प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. उपविभागीय अधिकारी श्रीमंत हरकर यांची आज या भागातील शेतकऱ्यांनी भेट घेऊन निवेदन दिले. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत ही मागणी केली आहे. या महामार्गात जाणाऱ्या जमिनीचे अनेक वर्षापासून मूल्यांकन करण्यात आले नाही. त्यामुळे जमिनीचे मूल्यांकन करून 5 पट दर द्या, अशी मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे.
आज आम्ही जालना-नांदेड समृद्धी बाधित सगळे शेतकरी मूल्यांकनाच्या विषयावर इथं आलो होतो. 3.5 वर्ष झाली मूल्यांकनाचा विषय मार्गी लावलेला नाही. एकदम कवडीमोल भावाने जमिनी खरेदी करण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. आज आम्ही SDO साहेब हरकर साहेबांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं. आज रोजी ज्या जमिनी आहेत त्याच्यावरचे जे फळबागा असतील, झाडं असतील, वन झाडं असतील, विहिरी, घरं, जी आज जी परिस्थिती आहे त्या हिशोबानं नोंद घेऊन त्याचं योग्य मूल्यांकन ठरवावं. दुसरं, जे बाजार मूल्य, ज्या सर्वाधिक बाजार मूल्य ते ग्राह्य धरून त्याच्या 5 पट मोबदला देण्यात यावा. आणि तिसरं, जिथं अशात रजिस्टर झालेलं नाही, खरेदी विक्रीचे व्यवहार झालेले नाही, तिथं गेल्या 3-4 वर्षात रेडी रेकनर वाढलेला नसल्यानं नैसर्गिक न्यायानुसार 10% रेडी रेकनर दरवर्षी वाढ धरून तसं ग्राह्य धरून त्याच्या पटीत 5 पट मोबदला देण्यात यावा, ह्या आमच्या मागण्या होत्या. गेल्या महिनाभरापूर्वी प्रशासनानं मध्यस्थी केल्यामुळे आम्ही आंदोलन मागे घेतलं होतं. आता 15 तारखेचा अल्टिमेटम दिलाय. जर 15 तारखेपर्यंत सगळे तो विषयावर तोडगे निघाले नाही, आम्हाला सर्व्हिस रोड दिले गेले नाही, अंडरपास योग्य उंचीचे दिले गेले नाही, तर आम्ही एक इंचही जमीन शासनाला देणार नाही आणि काम होऊ देणार नाही आमचं, असा आम्ही इशारा दिलेला.
काय नाव आपलं?
दिलीप राठी, देवमूर्ती, तालुका जालना.
Jobs, jobs, jobs. Gangapur road, नाशिकमधील digital marketing फर्ममध्ये डिजिटल मार्केटिंग इंटर्नसाठी मेल फिमेल जागा उपलब्ध. मेल फिमेल 4 जागा. अनुभव 0 ते 1 वर्ष. चांगले कम्युनिकेशन स्किल्स, भाषा ज्ञान मराठी, हिंदी, इंग्लिश. कम्प्युटर व इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक. पेमेंट 8 ते 10 हजार, क्षमता व अनुभवानुसार. तुमचा बायोडाटा व CV या नंबरवर पाठवा. 9011710011, 9011710011.